नाशिकच्या सातपूर अशोकनगर येथील शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळा प्रवेशाला सुरुवात झाली आहे. शांतिदूत एज्युकेशन आणि सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूल चालवली जाते. या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत दप्तर याशिवाय मोफत वह्यांचीसुद्धा सोय केली जाते. परिसरातील चाकरमानांच्या वस्तीतील मुलांसाठी या शाळेच्या निमित्ताने एक चांगली सोय इथं झालेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी चार वर्ग चालवले जातात. Play group, nursery, junior K G आणि senior K G. C B S E pattern असलेला अभ्यासक्रम या ठिकाणी शिकवला जातो. अनुभवी शिक्षकांच्या निमित्ताने एक चांगली शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. परिसरातील पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना या शाळेत प्रवेशासाठी आपण नक्की संपर्क करावा. सकाळी दहा ते दुपारी या वेळेमध्ये शाळेसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सोळा जूनपासून शाळा सुरू होते आहे. त्याच्या आधीच पालकांनी आपल्या पालकांना मुलांचा शाळा प्रवेश निश्चित करावा असे आवाहन शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने करण्यात आलेलं आहे. अगदी जवळ असलेली या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी सोयीचं एक ठिकाण अशोकनगर पोलीस चौकीच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेली ही शाळा आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. बालसंस्कार केंद्र याशिवाय वेगवेगळे उपक्रम जे आहेत, वर्षभर जे सण उत्सव येतात, हे सण उत्सवसुद्धा इथं साजरे केले जातात. विद्यार्थी आणि पालकांना मोफत मार्गदर्शनाची व्यवस्थासुद्धा इथं उभी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या वर्षीपासून विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांसाठी वेगवेगळ्या प्रशिक्षण कार्यशाळांचे सुद्धा इथं मोफत आयोजन केले जाणार आहे. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश तातडीने निश्चित करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शाळेमार्फत राबवले जाणाऱ्या उपक्रमांना नक्कीच साथ द्यावी असेही आवाहन शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.